हरियाणातल्या या ऑफिसरच्या चौतीस वर्षाच्या करिअरमध्ये किती बदल्या झाल्या माहिती आहे? सत्तावन्न. म्हणजे अप्रॉक्स दर सहा महिन्याला त्यांची बदली व्हायची म्हणजे व्हायचीच. त्यांच्या आयुष्यावर एक पुस्तक आलंय, त्याचं नावच जस्ट ट्रान्सफर असं. त्यांची हवा एवढी आहे की लोक प्रेमापोटी त्यांना इमानदारीचं प्रतीक म्हणतात. रॉबर्ट वाड्रा यांच्यावर एक जमीन प्रकरणात फेरफारीचा आरोप केला गेला होता आणि ही फेरफार बाहेर आणली होती ती ऑफिसर अशोक खेमका यांनी, त्यामुळे ते चर्चेत आले. पण या ना त्या कारणाने त्यांच्या बदल्या या सुरूच राहिल्या होत्या. एज्युकेशनल आणि बाकी प्रशासकीय स्किल असूनही खेमका यांना केंद्र सरकारच्या मोठमोठ्या पदांसाठी दुर्लक्षित केलं गेलं. तेव्हा त्यांनी आपल्या कडक बोलण्यानं केंद्र शासनालाही सोडलं नाही. केंद्राच्या अनेक धोरणांवर, अनेक निर्णयांवर त्यांनी टीका केली. कोणीही किती उच्च पदावर आणि किती शक्तिशाली राहिला तरी त्याला सोडलं जाणार नाही, असं करप्शनच्या बाबतीत त्यांचा ॲटिट्यूड होता आणि कायम प्रशासनाच्या कामचुकार गोष्टींविरोधात त्यांनी आवाज उठवला. असे सरकारी ऑफिसर आज दुर्मिळ आहेत. आपल्या तेहतीस वर्षांच्या करिअरमध्ये त्यांनी बऱ्याच अडचणी फेस केल्या. असे ऑफिसर आता रिटायर झाल्याने आता त्यांची चर्चा रंगली. तुमचा कधी एखाद्या अशा ऑफिसरशी संबंध आला होता का? आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा.